पेटव पेटव पेटवून पाणी आण.
नमस्कार. साडेसहा वाजले ते सकाळच्या आणि आज आदू लागला चूल पेटवायला. आदू कशाची गडबड आहे एवढी?
वर वर वरलेला झाले. वर बघ.
होय र,
पण पेटलं पेटलं
पोळल बघ. पेटलं पेटलं, राहू दे, पेटलं.
पेटलं तर
लाकड टाकवर ना आता. जमली की पेटवायला चुलावर.
त्याला काय झालं? काढ बोललं
तात्याचं बघतोय रोज पेटवलेलं. <laughs>
पाच मिनिट होता.
पातील नसते लगेच. लाकडं ठेव अजून, लाकडं ठेव अजून, लाकडं ठेव आणि पाणी आण आणि पातेलं धुवून पाणी ठेव.
आला तर ठेवते. ती नको आता बारकी, मोठी टाक मोठी मोठी ठेव.
ते नको टाकू बारीक, राहू दे उद्या पेटवायला. मोठी ठेव मागची. थांब, मी लावते मोठं, थांब. थोडं थोडं धु पातेलं आधी.
जो थोडं होत होत आणि थोडं होत
वत अजून थोडं, वत अजून. हां, टाक पातेलं धुवून.
थोडी कमी आण. आले हो गार लागते.
थोडं थोडं आणि पाणी आणि कपडे वाले होते दे वतून. हां, ठेव पातेलं चुलीवर, ठेव चुलीवर पातेलं.
ठेव आडेल ठेव. मागं ठेव.
मागं वड थोडं, नसतं पोळत, मागं वड.
घे माग वर घे घे माग घे माग.
वत आता पाणी. पातेलं धरा, सांडल त्याच्याकडनं. थांब थांब, तात्याला धरू दे पातेलं, थांब.
होत
पुढे हे होते बघा.
बसलं.
ट्रॅक्टर धुवून काढलाय सकाळ सकाळ. आणि ट्रॅक्टरला आता इथं मुरगासची मशीन जोडायची, मुरगास करायचंय. जोडली मशीन.
सायकल तेवढी काढ.
कुठली सायकल पुढं का
सायकल काढ
माग का पुढं कुठं आहे? बाला बाबा काय म्हणते ते बघ.
काय ना
काय आणत ते तिचा दुकानावर.
कालच पप्पाने आणलंय तरी अजून सांगते.
काय सांगतो, काय ना खायला
गावात चालले त्यांनी. बाला काय आणायचं खायला
काय काय ना
काय सांगेल पण तू ऐकत.
बरं सांगतो.
सांग पटकन, आणते ते. काय आणायचंय?
बिस्किट, शिवानी, ज्ञानेजय आणि कुरकुरे, अजून कॅडबरी, चॉकलेट, अजून कॅरी आणि कॅडबरी आणि शिवानी.
हा, बाय बाय कर, जाऊ दे. खूप जणांची कमेंट होती की तुमच्या मिस्टर दाखवा, तर हे माझे मिस्टर आहेत, गावात चालले. तो आत्या कुठं सकाळ सकाळ पिशवी पिशवी घेऊन
निघाली फिरायला.
फिरायला? काय करणार बाबा, सारखंच फिरण्यावर सारखे मिठे.
काम नाही बंद माझं फिरण्यावर. मिठी काय तुमच्या बराबर खुरपती, उलट स्वयंपाकाला घोटाळा झाला ते तुमच्यापेक्षा जास्त खुरपून घरी आली.
बर
आली का नाही खरं सांगायचं, तुमच्यापेक्षा जास्त सारा घेऊन घरी आली स्वयंपाक करायचा.
आद्या खाली चालल्या त्या आत्याच्या मैत्रिणीकडं मिरच्या आणायला, हिरव्या मिरच्या. लवकर या.
आई आज माझा आई.
हो, आज रविवार आहे आणि बाला एकटाच घरी आहे आज. बाकीची पोरं गेली ते शाळेत, त्यांचा पेपर आहे आज. कारण उद्या दहावीचा पेपर असल्यामुळे त्यांना उद्या सुट्टी आहे आणि आज शाळा आहे. बाल्या, तुझा कधी पेपर आहे तर?
हा आ, बोल की.
होय का?
हं.
कधी येते पण तुझं पेपर?
तीन दिवसांनी होते की.
तीन दिवसांनी.
हं.
तुला येते का पेपरमध्ये लिहायला?
येते.
काय येते?
A B C.
A B C D.
हं.
बस नुसते ए बी सी डीच लिहायची का?
एक दोन वीस एक असं एक असं करत पुन्हा असं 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 चक्र असं.
एक दोन दोन तीन. बर, तसं करायचं का?
हं.
तुला करमतं का एकट्याला मग आज घरी?
हा.
करमते का?
हं.
उद्या तू एकटा शाळेत जाणार आणि बाकीचे सगळे पोरं घरी.
आणि दादू बी येते की.
येते का?
आ. आई ह्याची जयंती होती.
स्वयंपाक जेवण झाले ती, आता न्यायची ती बाहेर भांडी घासायला. आज काय कामाचं नियोजन नाही, कारण भुईमुग खुरपायचं राहिलं आहे, पण मामाने रात्री भिजवलं आहे, त्याच्यामुळं घरचे तर कामं आवरून घ्यायची ती. म्हणजे जायचं म्हणजे रानात आपलं पटकन जायला येते. आता भांडी घासून घर स्वच्छ करून घेते मी सगळी. सकाळच्या साडे अकरा वाजले त्या. घरचे कामं झाले ती सगळी, आता कपडे धुवून झाले ती, भांडी घासून झाली ती.
तिथं माझंच करतो
आणि आज काय रानात जायचं नाही, आज बघू घरीच काय काय काम करायचंय.
आई कुत्र.
बाला आमचा आता पेपरचा अभ्यास करायला लागलाय का नाही बाल्याला?
आई बस.
ए बी सी डी
एक दोन
एक दोन, अजून काय दुसरी येतच नाही बघ तुला तर.
तीन चार.
ए बी सी डी एक दोन. अ आईचं येत नाही का लिहायला? झोपतो आता, ऊन झाले.
तिकडं काय नाही.
साडे अकरा वाजले त्या, पण प्रचंड ऊन पडले, असं वाटतं की दुपारचे एक दोन वाजले त्या, एवढं ऊन पडले.
आई पैसे चालत नाही.
आज घरीच आहे निवांत, तर म्हणलं ब्लाऊज शिवावं. बरे दिवस झालं नणंदबाईंनी ब्लाऊज आणून दिलं तर शिवायला, आज मुहूर्त आला त्याचा शिवायचा. आता कट करून घेते ब्लाऊज आधी आणि नंतर बसते शिवायला. पोरं आले ते शाळेत ना आता.
काय मधमाशाला कॉम्प्युटरचा कॉम्प्युटर.
<laughs> कशाचा पेपर होता र? कॉम्प्युटरचा एकच होता का?
नाही, ड्रॉइंगचा.
मग ड्रॉइंगचा बी होता का? कसा गेला पेपर मग? कसा गेला? आलं का लिहायला सगळं ड्रॉइंगचं आणि कम्प्युटर ह्याचं?
कॉम्प्युटर एक पेज अवघड गेलं.
कॉम्प्युटरचं एक पेज कसं काय अवघड गेलं?
हां, अवघड गेलं. एकदा पुढचं.
पुढचं गेलं का?
हां,
असू दे, आता उद्या सुट्टी आहे ना?
गोल करायचं होतं, गोल करायचं होतं.
हां, मग काय केलं तू?
गेलं.
केलं का? बर. अरे आता तुला कसं गेला पेपर?
चांगलं गेलं, नुसतं रंगवायचं आणि लिहायचं झालं. रंग
नुसतं रंगवायचं होतं बाई. अगं तुला लय सोपा गेला असता मग नुसतं रंगवायला. सोपा गेला का? बुट बुट बाहेर काढा, बुट बाहेर काढून या.
भूक लागते.
भूक लागली? देते की आजी जेवायला मग.
डबा कोणाच्या आहे ते घेऊन खा.
कपडे काढून या. ब्लाऊज कट करून झालाय आता, अस्तर पीस दोन्ही पण कट करून घेतले. आता स्टिच करायचं आहे. इथं आधी मी आता अस्तर आणि ब्लाऊज पीस स्टिच करून घेते एकमेकाला आणि नंतर परत मग ब्लाऊज शिवायचा. हे जोडून घ्यायचे आधी अस्तरला, अस्तर ब्लाऊजच्या पिसाला. दिवस पूर्ण मावळतीला गेलाय आणि हे सकाळी माळावरनं इष्टी नळी आणली ती भाऊजीने ट्रॅक्टर धुवायला, ते आता आम्ही खाली घेऊन चाललो आहे सगळी. ताईंनी नेलाय पुढं इष्टीपेचा घनाचा जे शेंडा असतो ती नेलाय आणि आम्ही सगळेजण ओढतोय नळी आता मागणं.
बापू, आदू, बाल्या आणि इकडं माझ्या मागं राधा, सगळेजण आलोय. वडा वडा चला बाल्या, तो नको वड, तुझ्या बसलेलं आहे. आदू वड. टमाटा फवारायचे त्याच्यामुळं नेतोय खाली. गहू पण आपला आता पूर्ण वाळलाय.
मका काढायला आली.
मका नाही पोरे, गहू गहू.
गहू काढायला आला.
हा गहू काढायला आलाय. कामं भरपूर आली ती, पण कुठल्याच कामाचा सूर लाग नाही. तिकडं ऊस लावायचं आहे, ऊसाचं बेणं पण मिळत नाही आणि रोपं बघितली पण रोपं पण मिळत नाही ती. बघायचे रो ऊसाचं आता रोपं बघायची ते कुठंतरी आणि ऊस लावून घ्यायचा आहे. आणि इथं टमाटा बांधायला आलाय. टमाटा काय घरच्या घरी होत नाही बांधून, त्याच्यामुळे बायांचं टमटम घ्यायचंय. ते पण आज उद्या आज उद्या करायला लागले ते यायला. आणि हे दोन कामं झाल्याशिवाय ऊस आणि टमाटा गहू पण खुरपा काढायला सुरुवात करायला येत नाही, कारण गहू कापला की लगेच करून घ्यायचा. वाटोळी ते असते त्या आहेत, त्याच्यामुळं पेंड्या ओढून ते जाते त्या गव्हाच्या. बघू आता कसं कसं होते. कामात आली ती. आता हे रस्त्याला आहे नळी, ही टमाट्याच्या साईडला टाकून घ्यायची इथं. टमाटा पण पुढं चाललाय आपला बांधायला.
आई
भरपूर टमाटे लागले ते.
ले खाली गेली वर नाही नाही ले खाली गेली नाही.
हां गेली का
हा इसी बनवते का?
एस टी पी येते का वडते एस टी पी आपल्याला?
हा इथे माझ्या ताकद भरले की भरले.
ताकद किती भरली आहे? एवढी भरली का?
हा
बर.
येते बाबा का आई
कशाला वडतो आदू? चालू आता घरी.
पक्ष्यांचा चांगला खेळ चाललाय.
त्यांची शाळा सुटले, शाळा सुटले म्हणून खेळते ती आणि बॅग घेऊन खेळते ती.
त्यांची सुटले का? बर, पक्ष्यांची शाळा सुटली आणि ती बॅग घेऊन खेळते ती का नाही आता?
हा, आता ती खेळते ती खूप आणि घरी जाते ती.
बर. हा, जसं आमचं बाल्या घरी चाललाय तशी ती पण घरी चालली ती, असंच ना?
हा, मी कस मी कसं ती आहे ना खाली घेऊन घेतो नरी आणि आहे ना तसं ही आपली शाळेत ना येऊन आहे ना त्यांची शाळा सुटली.
हा हा.
आई दा-
भुईमुग सगळा भिजवला मामाने रात्री. गोरं पाणी दावायचे आता आणि गोरांना वैरण टाकायची. सरदाराला आणले पहिल्यांदा पाणी पाजायला. आता लागले संध्याकाळचं जेवण करायला. जेवणामध्ये चपाती, बेसन, द्राक्षे आणि हिरव्या मिरचीचा ठेचा या सगळ्यांनी जेवायला.
व्हिडिओ आवडला तो लाईक शेअर कर दीजिए. Bye bye, tata, see.